ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा पासष्टावा मूर्ख. जुन्या वाड्यातल्या बालपणीचा एक मित्र बऱ्याच वर्षांनी भेटायला आलाय. गल्लीतल्या शहरी बोलीभाषेतील काही विशिष्ट शब्द त्याच्याकडून ऐकायला मिळतात. त्यापैकीच एक शब्द म्हणजे पलटी मास्टर. हा शब्द प्रसंगानुसार निरनिराळ्या अर्थाने वापरला जातो. जी व्यक्ती आपल्या विधानांशी ठाम न राहता परिस्थितीनुसार परस्पर विरोधी विधानं करते ती व्यक्ती म्हणजे पलटी मास्टर. काही लोक एखाद्या व्यक्तीच्या तोंडासमोर तिचं अगदी तोंड भरून कौतुक करतात, पण त्या व्यक्तीची पाठ फिरताच तिच्या नावाने शिव्या द्यायला सुरुवात करतात. म्हणजे जो समोर असेल त्याच्या बाजूनं बोलायचं आणि त्याच्या पाठीमागे त्याची निंदा करायची. काही भागात अशा लोकांसाठी डबल ढोलकी असा शब्द रूढ आहे. एका खुशामत पसंत राजाची गोष्ट आठवली. राजाच्या दरबारात कायम खुशमस्कऱ्यांचीच गर्दी असायची. लोक राजाच्या तोंडासमोर त्याचं तोंड भरून कौतुक करायचे. राजा खुश होऊन कधी कंठहार, कधी दागिने तर कधी इतर मौल्यवान वस्तू त्यांना भेट द्यायचा. वजीराच्या हे लक्षात आलं. हे असंच चालू राहिलं तर एक ना एक दिवस राज्याचा खजिना रिकामा होईल असा विचार करून राजाला सावध करण्यासाठी त्यानं एक युक्ती केली. त्यानं वेश पालटून राजाला नगराच्या चावडीच्या ठिकाणी नेलं. तिथं दरबारी गप्पा मारत बसले होते. अनेक जण राजाची निंदा करत होते. राजाला ते ऐकवेना. त्यानं दोन्ही हात कानावर ठेवून तिथून पळ काढला. <laughs> हीच गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात रोज घडतीये. जी व्यक्ती आपल्यासमोर इतरांची निंदा करते तीच व्यक्ती इतरांसमोर आपली निंदा करत नसेल कशावरून? एखाद्या व्यक्तीदेखत तिची खोटी स्तुती करणं हा एक प्रकारचा मानसिक विकार आहे, म्हणजेच मेंटल डिसऑर्डर आहे. ते पराभूत मानसिकतेचं लक्षण आहे. आपण जेव्हा मनात नसताना एखाद्याची खोटी स्तुती करतो तेव्हा आपल्या शरीरातील होमिओस्टॅटिस प्रणालीमुळे मनातले खरे भाव व्यक्त करण्यासाठी इतरांपुढे त्याच व्यक्तीची निंदा करून त्या कृतीचं संतुलन केलं जातं.
राजाचा दरबार तर आजही भरतो आहे. <laughs> व्हॉट्सअपचा ग्रुप म्हणजे असाच खुशमस्करांचा दरबार आहे. ग्रुप ॲडमिनची दिवस रात्र आरती ओवाळण्याचा कार्यक्रम तिथे चालू असतो. एखाद्या व्यक्तीचं हार्दिक अभिनंदन करताना प्रत्यक्षात मात्र त्याला शिव्यांची लाखोली वाहिली जात असते. कित्येकदा तर फोनवरील संभाषणात गोड बोलून झाल्यावर लगेचच त्या व्यक्तीला नावं ठेवायला सुरुवात केली जाते. पण अशावेळी फोन कट झाला आहे की नाही याचाही विचार केला जात नाही. पलीकडच्या व्यक्तीला सगळं ऐकू जातं. लहान मुलांमध्ये स्पष्टवक्तेपणा हा गुण उपजतच असतो, परंतु आधुनिक शिष्टाचारांच्या नावाखाली त्यांनाही इतरांच्या तोंडासमोर खोटी स्तुती करण्याची सवय जाणीवपूर्वक लावून ही मानसिक विकृती घराघरात पसरवली जात आहे. आणि अनेक जण या तोंडदेखल्या कौतुकाला भुलून आंधळेपणानं जीवनाची वाटचाल करत आहेत. लोकांच्या वागण्या बोलण्यातील खरे खोटेपणा ओळखायचा कसा याबद्दलची सविस्तर माहिती अंजली पेंडसे यांच्या देहबोली या पुस्तकात वाचायला मिळते. समर्थ रामदासांनी दासबोधात चौसष्ट मूर्खांची लक्षणं सांगितली आहेत. आधुनिक काळात या यादीत फार मोठी भर पडली आहे. या यादीतील पासष्टावा मूर्ख कोण असावा? एखादी पलटी मास्टर व्यक्ती आपल्यासमोर इतरांची निंदा आणि आपलं कौतुक करत असेल तर त्या व्यक्तीच्या झाशयात येऊन त्या चर्चेत सामील होऊन आपली महत्त्वाची कामं सोडून स्वतःचा अमूल्य वेळ वाया घालवणारे आपणच नाही आहोत का ते पासष्टावे मूर्ख?
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.